नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत jitadyach kalvan. तर पाऊस खूप पडत आहे, उत्तरा नक्षत्र निघालेलं आहे आणि वाहन हत्ती आहे, जोरदार पाऊस पडत आहे आणि शेताची तांदळाच्या फुलावर उपजलेली मच्छी असते ती शेतातून उतरून खाडीमध्ये येत आहे. काही जण ती शेताला बगली लावून किंवा खाडीमध्ये उघडीला किंवा डोळीला ही मच्छी मिळत आहे. तर त्यात तर मला आज हा मार्केटमध्ये छोटासा जिताड्याचं पिल्लू मिळालेला आहे. तुम्ही म्हणाल खूप छोटा आहे, पण याची चव मात्र भन्नाट असते, कारण हा भातशेतीच्या फुलावर जगलेला असतो, मोठा झालेला असतो आणि ह्याचं कालवण ह्या सीझनमध्ये खायला मिळणं म्हणजे पर्वणीच असते. तर करूया आज आपण उतरणीच्या jitadyach kalvan. तर जिताडा खूपच छोटा आहे, मी पुन्हा एकदा सांगते. तर वळूया आपल्या रेसिपीकडे. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, तेल घालून घेऊया. तेल खूप कमी वापरायचं आहे. मी इथे अर्धा चमचा होईल इतकंच तेल घेतलेलं आहे. आणि ह्या कालवणामध्ये खूप काही घालायची गरज नसते, कारण माशालाच ऑलरेडी खूप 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 छान चव असते. तर आता आपण ह्यामध्ये 4-5 पाकळ्या लसणाच्या टेचून आणि एक मिरची टेचून घातलेली आहे. तिला आपण गुलाबी रंग येईपर्यंत परतायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय रंग चेंज झालेला आहे आणि गॅस मात्र मी मंद आचेवरच ठेवलेला आहे. तर आता आपण यामध्ये इतर मसाले घालूया. तर आता ह्यामध्ये मी 1 चमचा आगरी पद्धतीचं लाल तिखट घालत आहे. मस्त झणझणीत कालवण करायचं आहे. आणि मला तर आता सांगताना जसं वाटतं मी कधी एकदा हे कालवण खाते. अर्धा चमचा हळद. मी नेहमी हिंगाचा वापर करते, तुम्हाला आवडत नसेल नाही केला तरीसुद्धा चालेल. पाव चमचा हिंग हे सुद्धा आपल्याला या मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. जास्त वेळ परतायचं नाहीये. मसाल्यांचा सौम्य सुवास बाहेर लगेचच पडलेला आहे. आता यामध्ये आपण जिताडा घालून घेऊया. जिताडा घालून झाल्यानंतर त्याला 1-2 मिनिटं आपल्याला परतायचं आहे, जास्त वेळ परतायचं नाहीये. आणि लगेच त्यामध्ये आपण पाणी ॲड करून घेऊया. पाणी कोमट घालायचं आहे.
तुम्ही बघू शकता, कोमट पाणी घातल्याने लगेचच पाण्याला उकळी आली. अजून थोडंसं पाणी घालते मी, कारण हा रस्सा मला भातासोबत खायचा आहे. साधारणतः 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालूया. तर मी इथे खडे मीठ घालत आहे. तुमच्याकडे साधं असेल, साधं घातलं तरीसुद्धा चालेल. लगेचच त्यामध्ये 2 टापं कोकमाची घालूया आणि झाकण देऊन कालवण शिजायला ठेवूया. साधारणतः 4 ते 5 मिनिटामध्ये हे कालवण तयार होतं. तर मंडळी, 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मस्त. हा रस्सा भातासोबत खायचा आहे म्हणून मी याच्यात रस्सा ठेवलेला आहे आणि हा रस्सा मी 4 माणसांसाठी करत आहे. कालवण आपलं शिजलेलं आहे. थोडासा गरम मसाला घालायचा आहे, जास्त नाही, कारण आपल्याला त्याची ओरिजिनल चव, ओरिजिनल सुवास याचा अनुभव घ्यायचा आहे. त्यामुळे मी इथं पाव चमचा होईल इतकाच गरम मसाला घालत आहे. अजिबात जास्त घालायचं नाही आहे, कारण ही मच्छी वर्षातून याच सीझनला मिळते. मिक्स करून घेऊया आणि लगेचच त्यामध्ये कोथिंबीर घालूया. खूप छान. एखाद मिनिटभर उकळी काढूया, झाकण द्यायची गरज नाहीये. तर अशा प्रकारे मंडळी, उतरणीच्या jitadyach kalvan झालेलं आहे. मी गॅस बंद करून घेते. तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा. लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.